श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीमंत श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. ओम नमो पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव.
मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय चावंड किल्ल्यावरती. चावंड किल्ल्यावरती मरहट्टे सह्याद्रीचे हा दुर्ग संवर्धन करणारा ग्रुप ह्या वर्षातील जानेवारी महिन्यापासून दुर्ग संवर्धनाचं काम करतोय. माझ्या पाठीमागं तुम्हाला पुष्करणी दिसत असेल. त्या पुष्करणीमधला पाणी, माती, गाळ ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढून ती पुष्करणी साफ करतायत. का तर येत्या काळात पर्यटकांना उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पिण्याचं पाणी उपलब्ध व्हावं हा त्या पाठीमागचा हेतू. तर हा दुर्ग संवर्धन करणारा ग्रुप नेमका कशा प्रकारे काम करतोय आणि पुष्करणी कशा प्रकारे त्यांनी संवर्धन केले आहेत, चला त्यांच्याकडनं समजून घेऊयात.
जय शिवराय. मी अमोल ढोबळे. आत्ता आपण आहोत किल्ले चावंडगड उर्फ प्रसन्नगड. पाहत असाल तुम्ही आता खाली इथे शिवाजी ट्रेल दुर्ग संवर्धन संस्था यांच्या मार्गदर्शनाखाली मरहट्टे सह्याद्रीचे दुर्ग संवर्धन संस्था जी गेली 5 वर्ष किल्ले हडसर येथे अविरत संवर्धन कार्य करत होती आणि त्यानंतर ह्या वर्षात आपण किल्ले चावंडवर हे कार्य हाती घेतलेलं आहे. आणि ते कार्य हाती घेत असताना पहिलंच काम आपण पुष्करणीचं हाती घेतले, जे की गडावरची मेन वास्तू आहे आणि मुख्य पाण्याचा पण स्रोत आहे इकडे. तर येणाऱ्या लोकांना, येणाऱ्या पर्यटक असतील, शिवप्रेमी असतील, त्यांच्या पाण्याची याच्यातून सोय होईल. या अनुषंगाने आपण हे काम गेली 4 महिन्यापासून, जानेवारीपासून हाती घेतले. आणि आता तुम्ही पाहत असाल की अवकाळी पावसामुळे जे कामात आलेलं व्यत्यय, जे पाणी काढण्याचं काम आता सध्या खाली चालू आहे, ते पाणी काढल्यानंतर साधारण 2 आठवड्यानंतर आपल्याला काम पूर्ण करायचे येणाऱ्या पावसाळ्याच्या आधी. एक माणूस खड्डा झाला आमचा अख्खा.
इकडे खड्डा झालाय की बघ.
आता आपण 5 वाजता खाली उतरायचं नाही.
थोडा वेळ राहिला बरं का, टाइम होऊन गेला तुमचा.
दगड थोडा सरकून घ्यायचा पुढं.
ते नाही होते ना चिखल पुढे.
नमस्कार, जय शिवराय. मी सचिन गीते, मराठे दुर्ग संवर्धन संस्था, मरहट्टे सह्याद्रीचे दुर्ग संवर्धन संस्था च्या अंतर्गत गेली 6 वर्ष आम्ही किल्ले हडसरवरती काम करत आहोत दुर्ग संवर्धनाचं. आणि या वर्षी किल्ले चावंडवरती या पुष्करणीचा दुर्ग संवर्धनाचं काम हाती घेतलेलं आहे. तर आजचा योग सांगायचा असा की 14 मे रोजी संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आलेली. त्याच अनुषंगानं हे दुर्ग संवर्धनाचं कार्य आज हाती घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, ज्या वेळेला काम चालू केलं होतं हे वरपर्यंत सगळं काही जिथपर्यंत लाईन दिसते मातीची तिथपर्यंत सगळं काही शेवाळ आणि मातीनं पाण्याने भरलेलं होतं. हे काम चालू केलेलं आपण शिवजयंती किल्ल्यावरती साजरी केल्यानंतर आता मराठे सह्याद्रीच्या अंतर्गत गड तिथे शिवजयंती हा एक उपक्रम चालू करण्यात आलेला, ज्याचं अनुकरण बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या किल्ल्यांनी दुर्ग संवर्धन संस्थांनी केलेलं आहे. तर या वर्षीच्या शिवजयंतीपासून आपण या पुष्करणीचं दुर्ग संवर्धनाचं काम जे आहे संवर्धनाचं ते हाती घेतलेलं. त्यामध्ये तुम्ही बघू शकाल की आपण आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. तर बऱ्याचशा पुरातन गोष्टी आणि रचनेचा अभ्यास आपल्याला यामध्ये बघावयास मिळतो आणि यातून एक इतिहासाला नवीनच कलाटणी मिळणार आहे जुन्नरच्या इतिहासाला, ज्यामध्ये इतिहास अभ्यासकांना खूप चांगली पर्वणी असणार आहे ही पुष्करणी अभ्यास करण्यासाठी. तसंच तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, हा एक मुंबईचा ग्रुप आलेला होता काल रात्री ट्रेकिंगला. त्यांना फक्त आवाहन केलं की तुम्ही थांबता का दुर्ग संवर्धन, त्यांनी आवर्जून म्हणले की आम्हाला करायचंच आहे, तेही आम्हाला जॉईन झालेत. तसंच हे गावकरी बघू शकता, हे गावकरीही सतत मागचे 6 वर्ष झाले इथं काम करतायत आमच्यासोबतच, किल्ले हडसरवरती सुद्धा आणि किल्ले चावंडवरती सुद्धा. तर तुमच्या मार्फत मी सगळ्यांना एक आवाहन करतो, मित्रपरिवार आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच तमाम गड किल्ल्यांच्या प्रेमींना, की फक्त गड किल्ल्यांवरती फिरणं किंवा महाराजांच्या नावाने घोषणा रस्त्यावरती देऊन काही साध्य होणार नाहीये. त्यांनी जो जाज्वल्य इतिहास आपल्या अखंड हिंदुस्थानासाठी जमा केलेला आहे, तयार केलेला आहे, तो इतिहास आपल्याला पुढच्या पिढीसाठी जर राखायचा असेल, महाराजांचा इतिहास जर पुढे दाखवायचा असेल तर आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी उदाहरण स्वरूप हे गडकिल्लेच दाखवावं लागणार आहेत. नाहीतर आपल्याला पुढच्या पिढी नक्कीच प्रश्न विचारेल की गडकिल्ला म्हणजे काय असतं बाबा, हे डोंगर कसले आहेत. लिटरली हे डोंगर म्हणायला सुद्धा पुढची पिढी मागे पुढे बघणार नाही, कारण त्यावेळेला हे गडकिल्ले त्यांची अवस्था कशी असेल आपण फक्त विचारच करू शकतो. तर तो विचार त्यावेळेला करण्याची गरज येऊ नये म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी दुर्ग संवर्धनामध्ये हिरारीने भाग घ्या. ज्यांना फिजिकली अवेलेबल होत असतील त्यांनी फिजिकली अवेलेबल व्हा, ज्यांना होत नसेल त्यांनी आर्थिक स्वरूप दुसऱ्या काही स्वरूपामध्ये मदत करता आली ते नक्कीच करत चला. जय शिवराय, धन्यवाद.
चला येऊ द्या लवकर.
फेकून मारायचं होतं डायरेक्ट मारायचं ना,
सांगा ना मारा म्हणून.
एवढं मोठं म्हणे नको. कंप्लीट करतो आम्ही टार्गेट.
तुम्ही पाहिलं असेल, सकाळी आपण साधारण 8:30-9च्या आसपास सुरुवात केली होती इकडे संवर्धन करायला. आल्यानंतर आपण पाहिलं होतं की अवकाळी पावसाने जे काही बरंचसं काम वाढवलं होतं आपलं, त्यातलं पूर्ण पाणी पुन्हा एकदा काढून पुन्हा एकदा त्यातला गाळ काढण्यात आपण अर्धाच्या वर गाळ काढण्यात यशस्वी ठरलोय. आणि आता साधारण दुपारचे वाजलेत 2. सकाळी 8 पासून ते 2 वाजेपर्यंत आपण इकडे आज पुष्करणीमध्ये संवर्धनाचं काम केलंय. यात साधारण 15 एक दुर्ग संवर्धक आज ह्या रखरखत्या उन्हामध्ये आणि ह्या असल्या क्लायमेटमध्ये आज त्यांनी आपल्या स्वतःचे कष्टाचे हे करून हा जो असणार आपला जाज्वल्य इतिहास आहे, शिवरायांनी आपल्यासाठी जो ठेवलेला वारसा आहे, तो जतन करण्याचं काम ह्या लोकांनी आज या एवढ्या उन्हात केलेलं आहे. यातून आपल्याला सर्वांना असं एक आव्हान करण्यात येते की आपणही ह्या कार्यात जिकडे जमेल तिकडे, जसं आपल्याला जमेल तसं तुम्ही सर्वांनी जरी यात थोडाफार जरी सहभाग जरी घेतला तरी हा वारसा आपण पुढील पिढीस दाखवण्यासाठी अजून सक्षम ठरू. तर आपल्याला जुन्नर आणि जुन्नरच्या परिसरातील सर्व शिवरायांच्या मावळ्यांना एक या व्हिडिओमार्फत आवाहन करण्यात येत आहे की इकडे जो संवर्धनाचा जो शिवधनुष्य संस्थेने पेलला आहे त्यात आपलाही सहभाग हा खूप मोलाचा असणार आहे. तेव्हाच आपण कुठेतरी शिवरायांचे मावळे म्हणून मिरवण्यास किंवा शिवरायांचे पाईक म्हणून मिरवण्यास आपण कुठेतरी सक्षम असू. आपणही नक्की या कार्यात सहभागी होऊन हा वारसा जतन करण्यास संस्थेला किंवा अजून बाकीच्या ग्रुपला सहकार्य करावे ही विनंती.
सब कंट्रोल में है भाई. इकडे पोयटा होता सगळा. बस बस दादा.
माझं नाव गौतम चंद्रकांत पालवी. आम्ही शहापूरवरून आलो आहे आणि आमचे काही सोबत मित्र आहेत, ते सुद्धा मुंबईचे वगैरे आहेत. आणि आम्ही जे चावणगडावर फिरायला आलो होतो, मध्यरात्री आलो होतो, तर सकाळी ते फिरता फिरता मराठे सह्याद्रीचे या ग्रुपचे काही मुलं काम करताना दिसले सप्तमातृका किंवा पुष्करणी या ठिकाणी. तर मोह आवरला नाही, दुर्गा संवर्धनाची आवड असल्याने, तर त्यांच्यासोबत काम करण्याची थोडी संधी मिळाली, त्याचा आनंद होतोय. दिवस सार्थकी लागला असं एक सांगू शकतो. आणि एकदम उत्तम प्रकारे काम चालू आहे इथे. बराचसा गाळ काढलेला आहे आणि नक्कीच की या पावसानंतर या टाक्यातले पाणी पिण्यालायक असेल. धन्यवाद.
मित्रांनो, या पुष्करणीला तुमच्या श्रमदानाची गरज आहे, तर येत्या शनिवारी रविवारी नक्की प्रयत्न करा चावंडवरती येण्याचा आणि ह्या पुष्करणी संवर्धनासाठी मरहट्टे सह्याद्रीचे ह्या ग्रुपसोबत येऊन काम करण्याचा. समोर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर डिस्प्ले होत असेल, तिकडनं तुम्ही मरहट्टे सह्याद्रीचे ह्या ग्रुपसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरचा कदाचित हा पहिलाच व्हिडिओ असेल. येत्या काळामध्ये जुन्नरमधील विविध विविध क्षेत्रामधील बातम्या आणि अपडेट्स तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर जुन्नर अपडेट्सला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.